नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सायली खूप घाबरून जाते. सायली म्हणते काय झालं अहो अर्जुन सर सांगा ना. तेव्हा आता अर्जुन सगळं झालेला प्रकार सांगतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो तुम्ही गाडी गाडीजवळ जा, मी पटकन गाडीची चावी घरून घरातून घेऊन येतो. तेव्हा आता सायली गाडीजवळ जाते आणि ती प्रतिमाजवळ पोहोचते आता. तेव्हा आता ती म्हणते प्रतिमा आत्या काय झालं तुम्हाला, तुम्ही बऱ्या आहेत ना, मी तुम तुम्हाला तुम्हाला भेटण्यासाठी आली, बघा हे बघा तुमची सायली आलेली आहे. कारण प्रतिमा सायलीचंच नाव घेत असते म्हणून अर्जुन सायलीला जबरदस्ती घेऊन आलेला असतो. आणि सायलीलाही काळजी लागलेली असते की प्रतिमा आत्याची तब्येत बरी नाही आहे, देवा प्लीज प्रतिमा आत्याची तब्येतला बरे बरं कर असं ती मनातल्या मनात प्रार्थना करत असते. तर प्रतिमा आत्या म्हणतात सायली सायली तू आलीस ना मला भेटायला. तर सायली म्हणते हो प्रतिमा आत्या तुम्ही काळजी नका करू, मी आहे तुमच्यासोबत, तुम्ही काही काळजी करू नका. तर आता इकडे नागराज आणि प्रिया दोघंही एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण बिझनेस एक्सपोसाठी आता सायलीला आणि अर्जुनला जाता येणार नाही यासाठी ते दोघंही हसत असतात. तर प्रियाचा काटा आता बाजूला झालेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी महिपत साक्षी बिझनेस एक्सपो एक्सपोसाठी निघालेले असतात, तिथे पोहोचलेले असतात. तर त्या ठिकाणी ते प्रतापची गाडी येते. तेव्हा आता महिपत म्हणतो हे बघ प्रताप सुभेदारची गाडी आलेली आहे, चल मी त्याला भेटतो आता जरा. बरं झालं तो बारका सुभेदार आलेला नाही आहे, त्याचा बापच आलेला आहे, त्याच्या बापालाच भेटतो आता. तर तो आता म्हणतो या या welcome welcome. तर आता स प्रताप काही बोलत नसतो. तेव्हा आता महिपत म्हणतो अहो न माझ्याशी नका बोलू, पण तुमचं welcome तर करायला पाहिजे की नाही. बघा तुम्हाला माझं हात मिळवलेला आवडलं नसेल पण काही हरकत नाही, पण प्लीज हॅ हात तरी मिळवा. तेवढ्यात आता अर्जुन येतो आणि अर्जुनच आता महिपतच्या हातात हात देतो. तर आता हे पाहून महिपतला आणि साक्षीला खूप मोठा धक्का बसतो की हा अर्जुन आलाच कसं काय, हा बारक्या आलाच कसं काय इकडे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो thank you for welcome Mahipat Shikhare, तुम्ही आमचा कितीही वाईट खूप करण्याचा प्रयत्न केला ना तरीही असं म्हणून आता अर्जुन त्याच्याशी नजरला नजर भिडवत असतो. मात्र आता महिपत नजर रोखत असतो. तर आता इकडे अर्जुन सडेतोड त्याला उत्तर देऊन त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत असतो. तर मंडळी आता महिपत आणि साक्षी तर दोघंही घाबरलेले आहे. तर आता प्रियाचं काय होईल पुढे, प्रिया पुढे काय करेल, कारण प्रियाला माहीतच नाही की त्या ठिकाणी अर्जुन आणि सायली पोहोचली आहे. येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल की आता प्रिया पुढे काय डाव टाकते ते. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.